विरोध बोलेल तो नक्षलवादी, जो जो आमच्या विरोध बोलेल तो देशद्रोही, आणि ज्याचं ऐकलं त्याचा आम्ही काटा फोडू, त्याला मारू, डोकं फोडू. आणि याला आपल्याला उत्तर दिलं पाहिजे.
नमस्कार, माझं नाव फिरोज खान, आपण पाहत आहात महाराष्ट्र माझा. तुम्हाला माहितच आहे, 2 दिवसापूर्वी जे पुण्यामध्ये घडलेलं आहे की एक पत्रकार आहेत nikhil wagle यांच्यावर जे हल्ला झालेला आहे, या भ्याड हल्ल्याबद्दल त्याच्या निषेधार्थ वसईमध्ये जे आहे एक मोर्चा काढण्यात आला होता आणि इथे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हा निषेध कशा पद्धतीने दर्शवलं आपण हे जाणून घेऊया. आज जे आंदोलन इथे पुकारलेलं आहे, एक भ्याड हल्ल्याबद्दल हा आंदोलन आहे, काय म्हणाल, कशा पद्धतीचं हा आंदोलन होता?
हे बघा, हे निखिल सरांच्या विरोधात, विश्वंभर चौधरी सरांच्या विरोधात आणि असीम सरोदे सरांच्या विरोधात जो भयाड हल्ला झाला त्याचा निषेध वसईतील जनता देखील करते हे आम्हाला दाखवून द्यायचं होतं. आणि आम्ही देखील मरायला तयार आहोत, परंतु विचार स्वातंत्र्यावरती जे जे कोणी हल्ला करतील त्यांना आम्ही कायमचे विरोध करत राहू हे दाखवण्यासाठी आज आम्ही सारेजण इथे जमलेलो आहोत.
तर एकीकडे देशामध्ये जो कोणी सरकारच्या विरोधात बोलतो त्याच्या विरोधात असा हल्ला होतोय.
हा सरळ सरळपणे पक्षपातपणा आहे. आणि हा पक्षपातपणा कशासाठी झालेला आहे, कारण हा सरकार हे फक्त भ्रष्ट उद्योगपतींसाठी चालवलेले जात आहे. भ्रष्ट उद्योगपतींची लाखो करोडो रुपयांची कर्ज माफ केली जात आहे. त्याच्या विरोधात जे जे कोणी बोलतात त्या त्या पत्रकारांना दाबण्यासाठी, त्या त्या राजकीय नेत्यांना, कार्यकर्त्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना दाबण्यासाठी हे सर्व ईडी सारखे जे काही संस्था आहेत त्यांचा दुरुपयोग केला जातो. परंतु त्यांचा हा जो प्रयत्न आहे तो भारतीय जनता कधीही यशस्वी होऊ देणार नाही.
या देशामध्ये सर्वत्र या पद्धतीचा सर्वांनाच दाबण्याचा किंवा जे पत्रकार असतील किंवा राजनेते असतील, विरोधी पार्टीचे जे आवाज उचलत आहेत त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला जातो आणि धार्मिक जे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या देशामध्ये चाललेला आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे की आता वेळ आलेली आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जसा जंतर मंतर मध्ये हजारो लोक मोदी आणि शहाच्या सरकार विरुद्ध एकत्र झालेले आहेत, तसा देशामध्ये सर्वत्र करोडो लोक जर देशामधून रस्त्यावरती उतरले तर ह्या लोकांना पळून झाल्याशिवाय पर्याय उरणार नाही. आणि हे पळून गेले, ही तानाशाही खतम झाली तरच या देशामध्ये पुन्हा लोकशाही नांदेल. नाहीतर लोकशाही जर नष्ट झाली तर सर्व नष्ट होतील. त्याच्यामध्ये मुसलमान नष्ट होईल, शीख नष्ट होईल, ख्रिश्चन होईल, हिंदू पण होणार आहे. आज ईडी कोणाविरुद्ध चालवली जाते? सर्वात जास्त जे हिंदू नेते स्वातंत्र्याची आणि लोकशाहीची घोषणा करतात, त्यांच्याबद्दल बोलतात, त्यांच्या विरुद्ध ईडी लावली जाते. तर याचा अर्थ कोणीही या देशामध्ये सेफ नाही. कृपया हिंदू धर्मीय लोकांनी देखील त्याचा नीट डोळसपणे अभ्यास करावा. हे जे लोक आहेत ते हिंदू धर्माचा गैरवापर करतात, हे गुंड लोक आहेत. या गुंड लोकांना सत्तेवरून हाकलून लावला पाहिजे असं आमची साऱ्यांची मागणी आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा.